नमस्कार मंडळी, तर आज बहुतेक जण विचार करतील की सर कस काय व्हिडिओमध्ये, तर काय झालंय, मॅडमच्या पाठीमागं लहान लहान बाळ असतं आणि लहान बाळ असल्यामुळे मॅडमला काही बाकीचे व्हिडिओ बनवता येत नाही, म्हणजे नेपियर गवताचे वगैरे काहीच येत नाही. आणि बहुतेक शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की तुमची सध्या व्हिडिओ काही येत नाही तृप्ती फार्मरला, शेतकरी कॉल करतात, तुम्ही काही माहिती देत नाही. आणि काही जणांचं म्हणणं आहे सध्याला बाजारची काय अपडेट आहे, म्हणजे गायांचे बाजारभाव कसे आहे, आम्हाला कारवडी घ्यायची आहे, कारवडी कुठं भेटतील, चांगले व्यापारी सुचवा, असे फोन येत राहतात. तर तर आजचा जो व्हिडिओ आहे इथून माझा प्रयत्न आहे व्हिडिओ काढण्याचा, आणि मला नक्की सांगा, पुढं पूर्ण व्हिडिओ बघून सांगा मला की बाबा व्हिडिओ कसा झाला आहे कसा नाही, माहिती व्यवस्थित सांगितली नाही सांगितली, म्हणजे मला नक्की कॉन्फिडन्स येईन बाजारात जाऊन व्हिडिओ बनवायला. तुमचा प्रतिसाद कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. नमस्कार मंडळी, तर आपलं चालू आहे इथं आता four G बुलेट सुपर नेपियरचं बियाणं कटिंग, आणि हे बियाणं पाठवायचं आहे निफाडला. निफाडच्या एका दादांची ऑर्डर आहे पंधराशे कांड्यांची. तर आता पंधराशे कांड्या किती गुंठ्यात लागणार, तर एका गुंठ्याला तीनशे कांड्या लागतात, पाच गुंठ्यामध्ये पंधराशे कांड्याची लागवड होणार आहे. बहुतेक जणांचं म्हणणं राहतं एकदा लावल्यानं म्हणजे गवत लावल्यानंतर पहिली कटिंग किती दिवसात येणार, तर पहिली कटिंग पहिली कटिंग यायला लागतात तीन ते साडेतीन महिने. वावर जर चांगलं कसदार असेल तर तीनही महिन्यात येऊ शकतं, पण साडेतीन महिने निश्चित लागतात, तीन ते साडेतीन महिने. नंतरच्या कटिंग जे आहे ते दीड दोन महिन्यामध्ये येतात. प्रत्येक कटिंगला ह्या गवताला सुपर फॉस्फेट टाकायचं आहे सेकंड कटिंगपासून, म्हणजे जेणेकरून आपल्या गोठ्यामध्ये गाया लागवडीला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. गाया म्हणजे मल्टीकट गवत असल्यामुळं जमिनीचा पोत नाही बिघडला पाहिजे. जमिनीचा पोत जर बिघडला नाही तर गवत चांगल्या प्रकारे येईल. तर पाठीमागं एका शेतकरी दादांची कमेंट होती का ह्या गवतामुळं गाया लागवडीला प्रॉब्लेम येतो. आता कसं आहे, त्याच्यात गवताचा प्रॉब्लेम नाही आहे, आपला प्रॉब्लेम आहे हा. आपला कसं म्हणता येईल आता, तर सारखा युरिया टाकायचा, कारण युरिया टाकल्यानंतर गवत पटकन मोठं होतं आणि बाकीचे खतं टाकले तर पटापट मोठं होत नाही. आता शेणखत टाकायचं म्हणल्यावरती आजबाईचं काम ज्यादा आहे, म्हणजे शेणखत काय पन्नास किलोच्या गोणीमध्ये दहा गुंठ्याला टाकून होणार नाही. जशी दहा गुंठ्याला एक युरियाची गोणी टाकली म्हणजे भागून जातं. आपल्याला एखादा ट्रॉली ट्रॉली शेणखत टाकावं लागेल दहा गुंठ्याला सऱ्या सऱ्यांना, तेव्हा भागल. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य असं, प्रत्येक प्रत्येक दोन कटिंगला आपल्याला ज या नेपियर गवताला कुजलेलं शेणखत घालायचं आहे आणि प्रत्येक कटिंगला आपल्याला सुपर फॉस्फेट वापरायचं आहे. सुपर फॉस्फेट वापरल्याने काय होणार आहे, आपल्या जम जमीन जी आहे म्हणजे आपलं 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 शेत हे आपण हिंडून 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 आपण कटिंग करायला येतो, कवळी घेऊन जातो, तिने ते निभार होत चालतं. मग प्रत्येक कटिंगला आपण जर सुपर फॉस्फेट टाकलं त्याचा पहिला फायदा असा होणार आहे की आपली ह्या सऱ्या भुसभुशीत होणार आहे, पांढरी मुळी ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण वाढणार आहे. फॉस्फरसचं प्रमाण वाढलं तर आपल्या गायांना ते फॉस्फरस भेटणार आहे कुठून, चाऱ्यातून. मग आपल्या गायांचं फॉस्फरस कमी होणार नाही आणि गाया लागवडीला प्रॉब्लेम येणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी आणखीन एक, आपल्याला गोठ्यामध्ये कंटिन्यू मिनरल मिक्सचर वापरायचं आहे. पर गाय पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचरनी चांगल्या म्हणजे चांगल्या कंपनीचं मिनरल मिक्सचर घ्यायचं आहे, त्यांनी पण जरा फायदा होईल. आणि हे गवत शंभर टक्के नेपियर गवतावरती गोठा नाही चालवायचं आहे आपल्याला. हे गवत फक्त चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत वापरायचं आहे. बाकी मग याला जोड वाळलेला चारा, भूस, मेथी घास असं वापरू शकता. मित्रांनो, काही जण म्हणतील तुम्ही बेनवी किती म्हणून तुम्ही नेपियरला चांगलं मानत्या, असं नाहीये. आपली म्हणजे नेपियर वापरायची पद्धत चुकीची, नेपियर नाही चुकीचं. आमच्या पण गोठ्यामध्ये नेपियर गवतच वापरतो आम्ही, पण आम्ही मिक्स चाऱ्यामध्ये वापरतो. म्हणजे नेपियरला जोड बाकीचा पण चारा राहतो आणि त्याच्यानंतर मिनरल मिक्सचर पण वापरतो. आणि प्रत्येक दोन कटिंगला आमच्याकडं सऱ्यांना कुजलेलं शेणखत राहतं आणि प्रत्येक कटिंगला काळजी काट्यांना सुपर फॉस्फेट राहतं. त्याच्यामुळे अजून तर आमच्या गोठ्यामध्ये प्रॉब्लेम नाही आला असा का गाया लागवडीला वगैरे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं नाही. तुम्ही म्हणता तुमचा नेपियर विक्रीचा व्यवसाय आहे म्हणून तुम्ही त्याला चांगलंच म्हणता. मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. हळूहळू चाललंय माझा आता व्हिडिओ बनवायचं. मॅडमच्या पाठीमागं पोरगं राहतं, सगळेजण फोन करून म्हणतात तुमचे व्हिडिओ येत नाही, तुमचे व्हिडिओ येत नाही. करतोय प्रयत्न हळूहळू व्हिडिओ बनवण्याची. अशीच साथ राहू द्या तुमची, जशी मॅडमला साथ येत होती व्हिडिओमध्ये तशी. लवकरच बाजारचे पण व्हिडिओ चालू करायचे आपल्याला, त्याच्यामुळे प्रयत्न करू राहिले बनवण्याचे. येतंय का नाही येतंय बोल बोलता मला व्हिडिओमध्ये व्यवस्थित, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.